अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्ही सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळींनो, आपला आजचा व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजेच काय, खूप ताईंचे कमेंट सुद्धा येत आहेत की ताई नवरात्रीमध्ये हवन करायला पाहिजेच का, किंवा हवन जर करायचं असेल तर कधी करावं, किंवा हवन जर आपण ज्या दिवशी आपलं उद्यापन आहे किंवा आपला कुळाचार आहे त्या दिवशी आपण सकाळी कुळाचार म्हणजेच देवीच्या देवीचा टाक उचलून त्याच्यावरती अभिषेक करून आपण दुपारी हवन करू शकता का, किंवा संध्याकाळी हवन करू शकता का, किंवा हवन केल्यानंतर कन्यापूजन करावे की कन्यापूजन करून हवन करू शकता का, असे भरपूर प्रश्न मला कमेंट बॉक्समध्ये विचारले गेलेले आहेत. त्यावरती सर्व माहिती देणारा हा आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न असा होता की ताई नवरात्रीमध्ये हवन करायलाच पाहिजे का? तर मी एक सांगू इच्छिते की नवरात्रीमध्ये जशी घटस्थापना घटस्थापना म्हणजे घटस्थापना करणे, घटाला माळ घालणे, त्याचबरोबर देवीला नैवेद्य दाखवणे, देवीसमोर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पारायण करणे, कन्यापूजन करणे जसं महत्त्वाचं आहे, एक अविभाज्य भाग आहे, एक महत्त्वाचा पार्ट आहे, त्याप्रमाणेच हवन सुद्धा एक महत्त्वाचा धार्मिक विधी आहे जो करायलाच पाहिजे घरामध्ये नवरात्रीमध्ये. आणि नवरात्रीमध्ये हवन का करावं याबद्दल पण मी तुम्हाला त्याचं महत्त्व आणि माहिती सांगणारच आहे पुढे जाऊन. त्यानंतर दुसरा प्रश्न जो आला होता तो म्हणजेच काय, ताई ज्या दिवशी कुळाचार म्हणजे करणार आहे त्या दिवशी दुपारी आम्ही हवन करून कन्यापूजन करू शकतो का? तर हो, कारण की हवन म्हणजे हवन करणे म्हणजे काय, हवन कर ज्यावेळेस आपण करतो, ज्यांनी ज्यांनी केंद्रामध्ये बघा याग केले असतील, ज्यावेळेस आपला सप्ताह असतो बघा स्वामी समर्थ म्हणजे दत्त महाराजांचा दत्त जयंतीचा सप्ताह केंद्रामध्ये भरला जातो, म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सात दिवस चालू असतात, त्यावेळेस विविध प्रकारचे याग देखील असतात, त्याच्यामध्ये एक चंडी याग सुद्धा असतो किंवा प्रत्येक याग असतो. त्यावेळेस बघा स्वाहाकार केले जातात, म्हणजे मंत्रस्तोत्र बोलून किंवा त्या देवीचा पाठ करताना प्रत्येक ओवीला स्वाहा स्वाहा म्हणून स्वाहाकार केला जातो. स्वाहाकार करणे म्हणजे काय, देवी आईला घास आपण देत असतो आणि त्यावेळेस आई ज्यावेळेस ती अग्नी पेटलेली असते, हवन पेटलेला असतो आणि आपण स्वाहाकार करतो त्यावेळेस देवी आई ते आपला घास जो आपण जो देतो आहे स्वाहा म्हणून ती ते भक्षण करत असते. त्याच्यामुळे आपल्याला देवी आईला आधी घास घा द्यायचा असतो आणि त्यानंतरच तुम्ही त्यांचं स्वरूप म्हणून जे कन्यापूजन किंवा म्हणजे कन्यापूजन असेल किंवा सौभाग्यवती ज्या बोलणार आहात तुम्ही त्यांना तुम्ही नंतर बोलवा. आधी देवी आईला हवन च्या द्वारे तुम्ही घास भरवायचा आहे आणि त्यानंतरच तुम्ही घरामध्ये संध्याकाळी कन्यापूजन किंवा ज्या तुम्हाला स्त्रिया बोलवायच्या आहेत, सौभाग्यवती स्त्रिया बोलवायच्या आहेत जेवणासाठी, ते तुम्ही बोलवू शकता. अशा प्रकारे तुम्हाला हा पण प्रश्न क्लिअर झाला असेल. ज्या त्यांचा कमेंट म्हणजे प्रश्न होता त्यांना उत्तर मिळालं असेलच की तुम्ही ज्या सकाळी कुळाचार करायचा आहे म्हणजेच काय, देवी आईचा टाक घटावरून घंटानाद करून उचलायचा आहे, तिला अभिषेक करायचा आहे सोळा वेळ श्रीसुक्तमचा किंवा एक वेळ श्रीसुक्तम म्हणून, आणि ते टाक तुम्हाला स्वच्छ पुसून पंचोपचार पूजा करायची, हळद कुंकू अक्षदा धूप दीप दाखवायचं आणि देव्हारात तिला स्थानापन्न करायचं, नारळ फोडायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही सकाळी किंवा दुपारी हवन करायचं आहे. जे हवन मी तुम्हाला सांगणार आहे की हवन कसं करायचं, सामग्री काय लागते, सगळ्याच गोष्टी सांगणार आहेत. आणि त्याचबरोबर हवन करताना कुठले मंत्र स्तोत्र बोलायचे आहे ते पण सांगणार आहेत. तर ही गोष्ट तुम्ही दुपारी किंवा सकाळी कुळाचार झाल्यानंतर हवन करू शकता. त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी कुमारिका पूजन किंवा तुम्ही सौभाग्य स्त्रियांना जेवायला बोलवू शकता, त्यांचा मान सन्मान करू शकता. आणि त्यानंतर संध्याकाळी म्हणजेच रात्री झोपायच्या अगोदर आपला घट जो आहे तो उत्तरेकडे थोडासा फिरवायचा असतो. हा झाला कुळाचार. आणि घट उचलायचा नाही, फक्त फिरवायचा असतो थोडासा उत्तरेकडे, आणि घट हा आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच उचलायचा असतो. तर अशा प्रकारे ह्या पण तुम्हाला प्रश्न क्लिअर, उत्तर क्लिअर झालं असेल या प्रश्नाचं. आता नवरात्रीमध्ये हवन कधी करावं? तर नवरात्रीमध्ये खूप जण म्हणतात की ताई आम्ही पंचमी, सप्तमी, षष्ठी किंवा कुठल्याही दिवशी करू शकतो का? तर नाही. हवन करण्याला म्हणजे नवरात्रीमध्ये हवन करण्याचा जो काही मान आहे तो अष्टमी आणि नवमी या दोन तिथीलाच जास्त मानलं गेलं आहे. आणि या दोन तिथीलाच कन्यापूजन असेल ते तुम्ही करू शकता. जे काही तुम्हाला बोलवायचं आहे जेवणांना, मुलींना किंवा महिलांना, ते तुम्ही अष्टमी किंवा नवमी या दोन तिथीलाच जास्त महत्त्वाचं मानलं गेलं आहे. जसं की ओटी भरणे असेल देवीची, अष्टमी नवमी ह्या तिथी जास्त महत्त्वाच्या मानल्या गेल्या आहेत. त्याचप्रमाणे हवन करायचं असेल, ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये कुळाचार आहे, ज्या दिवशी तुमचा उपवास तुम्ही म्हणजे घट उठणार आहे त्या दिवशी, कोणाच्या घरी अष्टमीला उठतो, कोणाच्या घरी नवमीला उठतो, तर नक्की सांगू इच्छिते की तुम्ही अष्टमीला पण हवन करू शकता, नवमी तिथीला पण हवन करू शकता. दोन्हीपैकी एका दिवशी तुम्ही हवन करू शकता. आता दुर्गा सप्तशती ग्रंथाचे ताई आम्ही पाठ केल्यानंतरच हवन करायचं आहे का, पाठ पूर्ण झाल्यावर? तर हो, तुम्ही तुमचे पाठ पूर्ण करून घ्या. यथासांग तुम्ही जे काही बोललेला आहात संकल्प करताना की मी एवढे एवढे पाठ करेल दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे या नवरात्रीचे नऊ दिवसामध्ये, तेवढे पाठ तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. अगोदर एक असेल, पाच असेल, ज्यांनी एक पाठ केला आहे त्यांनी सुद्धा हवन हा अष्टमी आणि नवमी तिथीलाच करायचा आहे. असं नाही की आज केलं तर आज हवन करायचं नाही. कुळाचार वगैरे असं ह्या गोष्टी अष्टमी आणि नवमी तिथीलाच पार पाडायच्या आहेत. त्यामुळे सांगते की आता मी तुम्हाला सांगते, मी चौदा पाठांचा संकल्प दरवर्षी करते. मी कधी कधी मिस्टरांना नाही जमलं तर एकटी सकाळ संध्याकाळचे पाठ मी कंप्लीट करून घेते, नाहीतर मिस्टरांसोबत माझे पाठ हे पूर्ण होतात चौदा म्हणजे नऊ दिवसामध्ये चौदा पाठ देवी आईचे. तर अशा प्रकारे आम्ही चौदा पाठा संकल्प करतो आणि ते पूर्ण झालं म्हणजे अष्टमीच्या अगोदरच आम्ही पाठ पूर्ण करून घेतो चौदा पाठ. आणि त्यानंतर अष्टमी किंवा नवमीला, जसं पाहिलं तर नवमीलाच कुळाचार आम्ही पार पाडतो. केंद्राप्रमाणे नवमीला कुळाचार पार पाडून कन्यापूजन जे काही असेल किंवा हवन असेल हे त्या दिवशी आम्ही गोष्टी करत असतो. त्यामुळे तुम्ही जे काही तुमचे पाठाचा संकल्प आहे तो आधी पूर्ण करून घ्या. लवकर एका दिवशी दोन तीन करा, जास्त पाठ बोलले असेल तर, किंवा कमी पाठ असतील तर तुमचे झाले सुद्धा असतील तरी सुद्धा हवन हे तुम्हाला अष्टमी आणि नवमीला करायचं आहे. अजून एक प्रश्न होता की ताई आमच्या घरामध्ये घट नाही बसलेला आहे, अखंड दिवा लावलेला आहे, तर आम्ही कुळाचार करावा का? तर हो, तुम्ही अखंड दिवा लावला जरी असेल पण तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो किंवा टाक तर असेलच ना, घटस्थापना नसेल तर तुम्ही त्या दिवशी आराम म्हणजे आवश्यकतेनुसार तुम्ही घरामध्ये पूर्णावरणाचा नैवेद्य करा. घरामध्ये कन्यापूजनाला तुम्ही हा तुम्ही काय करायचं, अखंड दिवा लावलेला आहे अष्टमी किंवा नवमीला तुम्ही काय करायचं, ज्यांच्या घरात घटस्थापना नाही आहे त्यांना सांगते, अखंड दिवा ज्यांनी लावला आहे किंवा अखंड दिवा ज्यांनी नाही लावला आहे त्यांना सुद्धा सांगते की तुम्ही अष्टमी किंवा नवमी तिथीला घरामध्ये सकाळी किंवा दुपारी हवन करायचं आहे, संध्याकाळी पूर्णावरणाचा नैवेद्य करायचा, चौदा दिवे बनवायचे ह्याचे पूर्णाचे, आणि त्याने तुम्ही पूर्ण अखंड दिव्याची आणि देवघरातल्या जो काही देवीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा टाक असेल त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. घटस्थापना असो नसो, अखंड दिवा प्रज्वलित असो किंवा नसो, गावाकडे असेल तर सांगते आहे, तुम्ही शहरामध्ये ह्या प्रथा म्हणजे ही जी पद्धत आहे ती करू शकता कुळाचाराची, त्याला काही हरकत नाही, भले घट गावाकडे जरी असेल तरी. तर तुम्हाला चौदा दिवा पूर्णाच्या दिव्यांनी आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे पूर्णाचा, आणि त्यानंतर तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे किंवा एखादी स्त्री भेटली सौभाग्यवती तिला जेवू घातलं तरी चालेल, तिची ओटी भरा. एक कुमारिका भेटली तिला तिच्या तिला जेवू घाला, तिचा मान सन्मान करा, तिचे पाया धुवून तिला हळद कुंकू लावून तिची आरती करा आणि तिच्या म्हणजे जे काही यथासांग तिला देता येईल तुम्हाला गोष्टी त्या तुम्ही कुमारिकांना देऊ शकता. विषम संख्येमध्ये कन्या कुमारिका बोलवायच्या असतात. तर अशा प्रकारे तुम्हाला हा पण प्रश्नाचं उत्तर कळालं असेल. एका ताईंनी विचारलं होतं, ते उत्तर तुम्हाला देऊन दिलं लगेच. तर आता त्यानंतर तुम्हाला हवन सांगितलं अष्टमी किंवा नवमी तिथीला करायचं आहे. आता हवन कशा पद्धतीने करायचं आहे, तर हवन करण्यासाठी आधी साहित्य काय लागतं ते बघूया. तर तुम्हाला सांगू इच्छिते, हवन करण्यासाठी बघा असं एक हवन कुंड भेटतं धार्मिक दुकानामध्ये, कुठेही तुम्हाला छोटं मोठं मीडियम साईज मोठी साईज भेटून जाते. हे हवन कुंड आहे, याच्यामध्येच आम्ही घरी हवन करत असतो. जर तुमच्याकडे हवन कुंड नसेल तर एखादं ताम्हण घ्या, ताम्हणामध्ये थोडीशी तुम्ही बघा, ताम्हणामध्ये जर घेतलं तर ताम्हण तापण्याची शक्य शक्यता जास्त असते, लवकर गरम होतं, त्यामुळे थोडी त्याच्यामध्ये आधी माती टाका आणि काळी माती शुद्धवाली ती टाका आणि त्याच्यावरती जे काही सामग्री सांगणार आहे त्या सामग्री त्याच्यावर ठेवून तुम्ही हवन करू शकता. पण हे जे आहे हे सुद्धा गरम होतं, पण कसं आहे याच्या खाली तुम्ही एखादी स्टीलची जी काही आपले हे असते स्टँड असते ते पण ठेवू शकता. आणि तुम्हाला पाटावर किंवा चौरंगावर म्हणजे हवन जे आहे ते तुम्हाला देव्हाऱ्यासमोर घटस्थापना असेल तर घटस्थापनेच्या समोरच तुम्हाला हवन करायचं आहे. आसन घ्यायचं बसायला, पाट घ्यायचं किंवा चौरंग घ्यायचा, त्याच्यावरती लाल वस्त्र अंथरायचं, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूप लावून घ्यायचं, साईडनी त्या चौरंगाच्या किंवा पाटाच्या तुम्हाला रांगोळी काढायची आहे. पूर्ण रांगोळी काढून तुम्हाला फुलांनी याच्या जसं असं हे पाटावर ठेवलं याच्या चहू बाजूने तुम्हाला रांगोळी काढता, रांगोळी काढा, फुलं अर्पण करायचे, फुलं ठेवायचे, सजवायचं आहे हवन कुंडाच्या आजूबाजूला तुम्हाला, कारण की या हवनाद्वारे आपण आई भगवतीला घास देणार आहोत, तिला घास भरवणार आहोत. त्याच्यामुळे नक्कीच आपल्याला हे हवन कुंड स्वच्छ आणि चांगल्या गोष्टींनीच तुम्हाला हवन करायचं आहे, पूर्ण सजवून ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे करू शकता, हवन कुंड आणून किंवा तुम्ही ताटामध्ये ताम्हणामध्ये सुद्धा करू शकता जर हवन कुंड नसेल तर. तर याच्यामध्ये तुम्हाला काय लागणार आहे सांगते, थोडी माती खाली टाका, त्याच्यावर तुम्हाला माहिती असेल बघा आपल्या धार्मिक दुकानामध्ये हवन सामग्री भेटते. आता हवन सामग्री तुम्हाला सांगते मी, ही अशा प्रकारची असते हवन सामग्री. आता मी डब्यात काढलेली आहे, पुड्यामध्ये असते हवन सामग्री, तुम्ही विचारा तुम्हाला भेटून जाईल. त्यामध्ये सगळ्या प्रकारची अशी हवन सामग्री असते. बघा ही पूर्ण मिक्स असते, याच्यामध्ये सगळं काही मिक्स असतं. हे तुम्हाला घेऊन यायचं आहे हवनासाठी. त्यानंतर बघा समिधा असतात, म्हणजे वेगवेगळ्या पाच ते सहा प्रकारच्या लाकूड असतात, त्याचा म्हणजे एक बंच असतो, ते तुम्हाला समिधा आता सध्या माझ्याकडे नाही आहे त्यामुळे दाखवू शकत नाही, तुम्हाला तर स्क्रीनवर दिसून जाईल. तर ती समिधा जी आहे तुम्हाला धार्मिक दुकानात ती पण भेटेल. काड्या असतात वडाच्या, पिंपळाच्या, जे काही औदुंबराच्या सगळ्या काड्या ज्या असतात पाच सहा झाडांच्या, ते एकत्र बंच असतो, ती त्याला समिधा म्हणतात. ती समिधा आणायची आहे हवनासाठी. त्यानंतर प्रत्येकाला माहिती असेल शेणाची गौरी. आता बघा धार्मिक दुकानात शहरामध्ये तुम्हाला मोठ्या गोल गौऱ्या भेटला तर ठीकच आहे, नाही भेटला तर स्क्वेअरमध्ये तुम्हाला अशा छोट्या छोट्या शेणाच्या गौऱ्या धार्मिक दुकानात विकायला भेटतात, ते सुद्धा तुम्हाला लागणार आहे. शुद्ध गाईचं तूप लागणार आहे तुम्हाला हवन करण्यासाठी, म्हशीचं वगैरे नाही. शुद्ध गाईचं तूप, ज्याला शिवता शिवत विटाळाचे हात लागलेले नसणार अशा प्रकारचं तूप तुम्हाला वाटतं नवीन आणा त्या दिवशी जाऊन, पण घरात वापरलेलं जेवणासाठी वापरतोय तेच हवनासाठी असं नाही करायचं, कारण की कुठेतरी आपले हात लागलेले असतात त्याला. त्यामुळे शुद्ध नवीन तूप आणा गाईचं, त्याने तुम्ही हवन करायचं आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगेल, समिधा सांगितली, हवन सामग्री, शेणाची गौरी. त्यानंतर तुम्हाला हवन करण्यासाठी थोडेसे तांदूळ, पांढरे तीळ, जव आणि साखर हे तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि थोडंच वाटी, छोट्या वाटीभर मिक्स करायचं आणि त्याने सुद्धा तुम्हाला हवन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जर तुम्ही थोडासा भात भात असतो बघा, पा आपला तांदळाचा भात, तो तुम्हाला थोडासा वाटीभर शिजवायचा आहे हवन करण्यापुरता, त्याने सुद्धा तुम्ही हवन करू शकता स्वाहाकार, किंवा तुम्हाला जर तांदळाची खीर करता तर खीरने सुद्धा तुम्ही स्वाहाकार करू शकता. तर ह्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत हवन करण्यासाठी. आता हवन करताना तुम्हाला सांगितलं की पूजा म्हणजे कसं मांडायचं आहे, चौरंग पाटावरती लाल वस्त्र, त्याच्यावरती हवन कुंड, आजूबाजूने पूर्ण तुम्हाला फुलं सजवून घ्यायची आहेत, रांगोळी काढायची आहे, धूप दीप लावायचा आहे, दीप दीप लावल्यानंतरच हवनाला सुरुवात करायची आहे. आता तुम्हाला सांगते, याच्यामध्ये सुरुवातीला माती घ्यायची, मातीवरती तुम्हाला समिधा ते लाकडं आहे ते टाकायचे, हवन सामग्री टाकायची, थोडासा कापूर असेल तुमच्याकडे, भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, साधा कापूर असेल तर अतिशय उत्तम, तर ते तुम्हाला याच्यामध्ये त्याच्यावरती टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला शेणाची गौरी जी आहे ती टाकायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप जे आहे ते थोडंसं टाकायचं आहे पेटण्यासाठी. त्यानंतर जो दिवा आपण प्रज्वलित केला आहे त्याच्यावरून तुम्ही हवन पेट हवन पेटवू शकता किंवा अखंड दिवा जो लावलेला आहे त्याच्यावरून सुद्धा तुम्ही हवन पेटवू शकता, काही हरकत नाही. त्याच्यावर तुम्हाला ते हवन पेटवायचं आहे. सुरुवातीला आता हवन पेटलेलं आहे, शुद्ध गाईचं तूप जे आहे ते वाटीमध्ये ठेवायचं आहे समोर आणि त्याने तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे सुरुवातीला. तर आधी तुपाने स्वाहाकार करायचा आहे, तर आपल्याला आधी गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. गणपती बाप्पाचं स्मरण करून ओम गण गणपते नमः म्हणून तुम्हाला पाच वेळेस तूप अर्पण करायचं आहे, ओम गण गणपते नमः म्हणून. ते झालं. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा. एका हातात माळ माळ जी आहे तुळशीची माळ ती ठेवायची. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, तूप घ्यायचं, स्वाहा त्याने सुद्धा त्याने करून घ्यायचं तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छिते, आपल्या केंद्रामध्ये ज्याप्रमाणे दुर्गा सप्तशती पाठाचा स्वाहाकार केला जातो पूर्ण पाठाचा, ज्याला चंडी याग म्हणतात, तो सुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला होत असेल तर तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथ जो आहे त्या ग्रंथाच्या जे काही ओव्या असतात, जिथून ओव्या सुरू होतात एक दोन तीन चार, त्या प्रत्येक ओवीला प्रत्येक ओवी वाचायची आणि प्रत्येक ओवी झाली की स्वाहा स्वाहा जो शब्द आहे तो मोठ्याने बोलायचा, कारण की आपण देवीला घास भरतो आहे, त्यामुळे स्वाहा शब्द मोठा बोलायचा आहे. बाकीचे पण शब्द मोठेच बोलायचे, जास्त पण नाही, पण स्वाहाकार स्वाहा मोठ्या शब्दामध्ये बोलायचं आहे तुम्हाला आणि घास त्याच्यामध्ये हवनात टाकायचा आहे. तुपाने तुम्हाला आधी करून घ्यायचं आहे एक माळ नव्याण्णव मंत्राची. त्यानंतर जर तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा जर तुम्ही स्वाहाकार करणार असाल तर नक्कीच शिजवलेला भात घ्या, त्याने स्वाहाकार करू शकता तुम्ही, जास्त प्रमाणात घ्यावा लागेल. आणि त्यानंतर जर तुम्ही जी तुम्हाला सांगितलं तांदूळ, साखर, जव आणि पांढरे तीळ याने सुद्धा तुम्ही थोडं थोडं करून नव्याण्णव मंत्राचा स्वाहाकार करायचा आहे तुम्हाला. जेवढी जास्तीत जास्त तुम्हाला माळ करता येईल नव्याण्णव मंत्राच्या, एक माळेला तुम्ही तुपाचा स्वाहाकार करा, एक माळ दुसरी अजून करा नव्याण्णव मंत्राची. त्याने तुम्ही जे सांगितलं पाच वस्तू तुम्हाला तांदूळ, साखर, जव आणि पांढरे तीळ याने सुद्धा तुम्हाला एक एक म्हणजे मणीला तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे, त्याने सुद्धा स्वाहाकार करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला देवीचे जे काही मंत्र स्तोत्र येतात त्याने तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे. प्रत्येक मंत्र तुम्हाला एक एक माळ जप करून स्वाहाकार करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला घरामध्ये हवन झालंच पाहिजे. मी खरं सांगते, काही जास्त सामान लागलेलं आहे का नाही, काही अवघड सुद्धा नाही आहे. आता मी सांगू इच्छिते, ज्यांना कोणाला यथाशक्ती जर तुम्हाला घरामध्ये सामग्री आणणं शक्य नाही आर्थिक परिस्थितीनुसार, मी तर म्हणेल की जास्त काही महाग नसतं हे हवन सामग्री किंवा समिधा वगैरे किंवा शेणाची गौरी, तरी सुद्धा कोणाची आर्थिक परिस्थिती एवढी सुद्धा नाही आहे आणण्यासारखी, तर तुम्ही फक्त शेणाची गौरी आणा. ती शेणाची गौरी याच्यामध्ये ठेवा, थोडासा कापूर टाका आणि फक्त शुद्ध काही तुपाने जरी स्वाहाकार केला नव्याण्णव मंत्राची एक माळ तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्रम पण तुम्ही एका प्रत्येक ओवीला स्वाहाकार करू शकता. गणपतीचं आधी स्मरण करायचं आणि त्यानंतर या सगळ्या सेवेंना सुरुवात करायचं. त्याचबरोबर श्री सुक्तमचं पण तुम्ही पठण करून स्वाहाकार करू शकता. श्री सुक्तमचं पठण करताना तुम्हाला ते स्वाहा म्हणून स्वाहाकार करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला देवीचे जे काही स्तोत्र मंत्र येतात ते सगळ्यांनी तुम्हाला स्वाहाकार जेवढा जास्तीत जास्त करता येईल तेवढे जास्तीत जास्त प्रमाणात चांगलं असणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगितलं की बा हवन कसं करायचं आहे, कधी करायचं आहे ते सुद्धा कळालं असेल. आता हवन का करायचं नवरात्रीमध्ये घरामध्ये किंवा इतर वेळेस पण तुम्ही पौर्णिमेला, अमावस्येला किंवा जेव्हा तुमच्या मनात आलेलं आहे की मला आज हवन करायचंय घरामध्ये, तर तुम्ही देवघरासमोर बसून हवन करू शकता. असं नाही की नवरात्रीतच करायला पाहिजे, कधीही करू शकता.
कारण की हवन घरामध्ये केल्याने किंवा नवरात्रीमध्ये हवन केल्याने काय होतं, घरामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे, नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णपणे संपून जाते आणि घरामध्ये म्हणजे उत्तम आरोग्य, सुख, समृद्धी नांदते आणि पॉझिटिव्ह एनर्जीचा वास घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये होतो. अजून एक गोष्ट आहे ती म्हणजे सायंटि सायंटिफिकली बघायला गेलं तर हवन केल्याने घरामध्ये जे काही जीवजंतू आहेत, जे नकोशे आहेत, ज्याच्यामुळे आपला त्रास होतो ते सुद्धा नाहीसे होतात. तर अशा प्रकारे तुम्हाला तर माहिती असेल की डेंग्यू, चिकनगुनिया भरपूर साथ निघाली आहे, त्याच्यामुळे अक्षरशः दवाखाने गच्च भरलेले आहेत. त्याच्यामुळे सांगू इच्छिते लहान मुलांना सुद्धा डेंग्यू होतो आहे, म्हणून घरामध्ये जर तुम्ही हवन केलं जास्तीत जास्त प्रमाणात तर या सगळ्या गोष्टींपासून तुम्हाला म्हणजे सुटकारा मिळेल. म्हणजे जे काही तुमचे वाईट घरामध्ये शक्ती असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा काय वाईट काही जीवजंतू असतील त्यातून सुटकारा मिळेल आणि एक उत्तम म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी आणि उत्तम आरोग्य, सुख, समृद्धी घरामध्ये नांदते. त्याचबरोबर घरामध्ये म्हणजेच नवरात्रीमध्ये हवन करणे का महत्त्वाचं आहे, अजून एक गोष्ट, कारण की दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी हा हवन केला जातो आणि याद्वारे तिला घास भरवला जातो. हे एक त्याच्या मागचं धार्मिक महत्त्व आहे. म्हणून सांगते की जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रयत्न करा की हवन आपल्याला करता येईल. अष्टमी आणि नवमी तिथीला जास्त काही अवघड नाही आहे, कुठले जास्त काही अवघड मंत्र स्तोत्र पण नाही आहेत, आपले रोजच्या बोलण्यातले आपण सेवा करतो त्याच्यातलेच मंत्रस्तोत्र आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला गोष्टी कळाल्या असतील की आपल्याला हवन कधी करायचं आहे. घट घटस्थापना घरामध्ये असो नसो तरी सुद्धा घरामध्ये हवन करा. एकच सांगू इच्छिते अष्टमी आणि नवमी तिथीला. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.